काँग्रेस नेते राहुल गांधी आज महाराष्ट्र दौऱ्यावर आहेत. सांगलीमध्ये दुपारी 12:30 वाजता दिवंगत पतंगराव कदम यांच्या पुतळ्याचं अनावरण राहुल गांधींच्या हस्ते होणार आहे. राहुल गांधींची सांगलीमध्ये सभा होणार आहे. नांदेडमध्ये वसंतराव चव्हाण यांच्या कुटुंबियांची सुद्धा ते भेट घेणार आहेत असं समजतंय. राहुल गांधी आज सांगलीमध्ये असणार आहेत. दुपारी 12:30 वाजता इथे येतील आणि त्यानंतर महत्त्वाची सभा ते घेणार आहेत. शिवाय वसंतराव चव्हाण यांच्या कुटुंबियांची सुद्धा राहुल गांधी भेट घेणार आहेत. पतंगराव कदम यांच्या पुतळ्याचं अनावरण राहुल गांधींच्या हस्ते आज होणार आहे आणि त्यासाठी ते सांगली दौऱ्यावर आहेत आणि मोठ्या संख्येनं सभेसाठी सुद्धा कार्यकर्ते जमणार आहेत, ज्या सभेला राहुल गांधी संबोधित करतील. राहुल गांधींचा आजचा हा महाराष्ट्र दौरा आहे. दुपारी 12:30 वाजता सांगलीमध्ये ते येणार आहेत. सध्या ही दृश्य एका बाजूला आपण बघतोय. विश्वजित कदम स्वतः तिथं आले आणि त्यांनी या सगळ्या सभास्थळाची पाहणी केली. आणखी अपडेट्स घेणार आहोत प्रतिनिधी स्वप्नील पाटील यांच्याकडून. स्वप्नील, कशा पद्धतीची तयारी सभास्थळावर सध्या पाहायला मिळते राहुल गांधींच्या?
नक्कीच रिद्धी, दुपारी 1 वाजण्याच्या आसपास स्वर्गीय पतंगराव कदम यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं राहुल गांधी यांच्या हस्ते लोकार्पण करण्यात येईल आणि यासाठी जय्यत तयारी करण्यात आलेली आहे. सुमारे 20,000 एकर क्षेत्रामध्ये या ठिकाणी भव्य असं सभामंडप घालण्यात आलेलं आहे. लाखो लोक या स्वर्गीय पतंगराव कदम यांच्या पुतळा लोकार्पणासाठी येणार आहेत. राहुल गांधी यांच्यासोबत मल्लिकार्जुन खरगे, शरद पवार आणि रेवंत रेड्डी देखील असणार आहेत. त्यामुळे या ठिकाणी विश्वजित कदम यांच्याकडून मोठ्या प्रमाणात तयारी करण्यात आलेली आहे. जवळपास 4 ते 5 लाख या ठिकाणी लोक बसू शकतील अशी या ठिकाणी तयारी करण्यात आलेली आहे. रिद्धी.
जी स्वप्नील, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी. काँग्रेस नेते राहुल गांधी महाराष्ट्र दौऱ्यावर आहेत. सांगलीमध्ये दुपारी साधारण 12:30 ते 1 वाजता ते येतील आणि दिवंगत पतंगराव कदम यांच्या पुतळ्याचं अनावरण त्यांच्या हस्ते होणार आहे. शिवाय वसंतराव चव्हाणांच्या कुटुंबियांची सुद्धा राहुल गांधी भेट घेणार आहेत. सभा सुद्धा राहुल गांधी आज घेणार आहेत आणि या सभास्थळावर विश्वजित कदम यांनी स्वतः येऊन पाहणी केली, तेव्हाचे दृश्य आपण बघतोय.